राज्य परिवहन एस टी कर्मचारी संघटनेने बेमुदत संपाची हाक दिली आहे. यामुळे एस टी कर्मचारी संघटना आजपासून बेमुदत आंदोलन करत आहे. त्यामुळे राज्यातील एस टीची वाहतूक मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली आहे. एस टीच्या संपामुळे राज्यभरातील प्रवाशांची गैरसोय होताना दिसत आहे. ऐन गणेशोत्सवात एस टी कर्मचाऱ्यांकडून संपाची हाक देण्यात आल्याने चाकार मान्यांचेही हाल होत आहेत. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टी महामंडळातील कामगारांना वेतन द्यावे या प्रमुख मागणीसाठी एस टी कर्मचारी संघटनेकडून सेवाबंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासोबतच आर्थिक बाबी, खासगीकरण अशा विविध मागण्या विधानसभेची आचारसंहिता लागण्याआधी मान्य करा असा इशाराही एस टी कर्मचारी संघटनेने दिला आहे. एस टी कामगारांनी संयुक्त कृती समितीच्या वतीने प्रलंबित मागणी मान्य न झाल्याने हे आंदोलन केले जात आहे.
सध्या तरी आम्ही इथं सोलापूर आगारामध्ये मी व माझे सर्वच अधिकारी, आगार व्यवस्थापक आम्ही सर्व सोलापूर आगारातच आहोत. सकाळपासून आमच्या ज्या काही नियोजनाप्रमाणे बसेस होत्या त्या सर्व बसेस आम्ही मा मार्गस्थ झालेल्या आहेत. सध्या दहा वाजेपर्यंत तरी सर्वच बसेस रवाना झालेल्या आहेत. योगायोगानं आम्ही गौरी गणपती यात्रेसाठी काही बसेस ऑलरेडी रद्द केलेल्या होत्या, त्यामुळे सुद्धा त्या बसेस त्या सध्या त्या पण दोन एक बसेस मला वाटतं गेलेल्या आहेत ऑलरेडी. अशी सध्या आमची इथली वाहतुकीची परिस्थिती आहे.
सकाळपासून तुम्ही सांगतात की आपल्या बसेस बाहेर पडलेल्या आहेत, मात्र कर्मचाऱ्यांनी काय संपाचा इशारा दिला होता, त्याचा काही परिणाम जाणवत आहे का? समजा जरी संपा कर्मचाऱ्यांनी संप केला तरी कशा प्रकारचं नियोजन असणार?
सध्या तरी आम्ही परिस्थितींवरती लक्ष ठेवून आहोत, कर्मचाऱ्यांशी बोलत आहोत आणि त्यांच्याही काही जे काही हे असतील त्यावरती आम्ही हे करत आहोत. तर सध्या तरी आम्ही फक्त लक्ष ठेवून आहोत परिस्थितीवरती.
काय संपाचा इशारा तुमच्यापर्यंत आलेला आहे का? काय कागद, नोटीस काहीतरी दिला असेल संघटनेने?
सदर विभागीय पातळीवरती धरणे आंदोलनाची फक्त दिलेली आहे.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.
गोलियां खा ली, ऑपरेशन भी करा लिया, फिर भी नहीं मिल रहा है बवासीर, फिशर, भगंदर से आराम.
तो आज ही आइए, चौदह साल से रुग्ण सेवा में तत्पर Abhyuday piles laser and Ayurveda hospital, Shatabdi Chowk से मनीष नगर रोड, नागपुर.